नमस्कार मंडळी, आज आपण गणपती बाप्पासाठी वाटली डाळची रेसिपी बनवत आहोत. ही वाटली डाळ गणपती बाप्पाच्या नैवेद्याला नेहमी दाखवली जाते. त्यासाठी मी इथे 2 ते 3 तास चणा डाळ भिजवली. त्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कोणते कोणते इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये वाटून घेताना आहे ना अद्रक, हिरवी मिरची, थोडंसं जिरं तुम्ही टाकू शकतात आणि मीठ आहे ना तुम्ही पूर्ण डाळीला आवश्यक आहे तेवढं चवीनुसार या दळतानाच डाळीमध्ये तुम्ही टाकू शकतात किंवा नंतरही फोडणीमध्ये टाकू शकतात. डाळ वाटून घ्यायची आणि थोडी जाडसर वाटून घ्यायची आणि आपण काय करायचं ते एका भांड्यात काढायचं आणि त्याला आहे ना एक शिट्टी देऊन घ्यायची, म्हणजे जेणेकरून आहे ना डाळ छान अशी मोकळी पण होते आणि पटकन शिजतेसुद्धा आणि कढईला ना जास्त आपल्याला परतवण्याची गरज पडत नाही. म्हणून मग मी काय केलं, वाफ देऊन घेतली आणि हाताने कुस्करून घेतलं. आता आपण इथे फोडणी तयार करायची. जिरं, मोहरी फोडणी द्यायची, त्यामध्ये हिंग टाकायचं, तसंच कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, हळद टाकायची आणि आपण जे शिजवून घेतलेलं आहे आणि थोडी मोकळी डाळ करून घेतली ना ती परतवून घ्यायची. थोडं तेल जास्तच ठेवायचं. छान अशी मोकळी परतवून घ्यायची. त्यामध्ये आवश्यकता वाटल्यास तुम्ही मीठ टाकू शकतात आणि चवीला साखर टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची पुन्हा आणि ओलं खोबरं टाकायचं आणि लिंबूसुद्धा पिळायचं. लिंबू, साखर यामुळे ना छान अशी गोड आंबट चव छान तयार होते आणि अशी छान मोकळी डाळ तयार होते. बघा कढईलाही जास्त चिटकत नाही आणि झटपट तयार होते शिजवल्यामुळे ही डाळ. आणि जर तुम्ही तशीच कच्ची जर वाटून जर केली ना तर परतण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि कढईलाही जास्त चिकटते. तर अशा पद्धतीने आपण छान अशी मोकळी डाळ, वाटली डाळ बनवलेली आहे. तर ही गणपती बाप्पाला नेहमी विसर्जनाच्या दिवशीही या डाळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही ही रेसिपी करून पहा किंवा तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा. ऑलचं बटन सिलेक्ट करा म्हणजे सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.